नमस्ते, मी डॉक्टर अनिता जठार मराठी कविता सादर करत आहे आणि माझ्या कवितेचं नाव आहे कोण म्हणतं. कोण म्हणतं फक्त मुलीच घराची शान असतात. कोण म्हणतं फक्त मुलीच घराची शान असतात. मुलेही तेवढीच गोड आणि छान असतात. मुलेही तेवढीच गोड आणि छान असतात. आई आजारी पडली की पडेल ते काम करतात. आई आजारी पडली की पडेल ते काम करतात. कोणताही आरडाओरडा न करता सर्व काही करतात. कोणताही आरडाओरडा न करता सर्व काही करतात. घरात तो नसला की घर कसं खायला उठतं. घरात तो नसला की घर कसं खायला उठतं. गप्पा मारायला व ऐकायला कोणीच नसतं. घरी आल्यावर आईसमोर लागते. घरी आल्यावर आईसमोर लागते. यालाच तर खरं प्रेम म्हणावं वाटते. आईचा चेहरा पाहून तिची व्यथा कळते. आईचा चेहरा पाहून तिची व्यथा कळते. कर तू आराम म्हणत गाडी हळूच स्वयंपाकघरात शिरते. कर तू आराम म्हणत गाडी हळूच स्वयंपाकघरात शिरते. कसे तरी काहीतरी बनून आईसमोर ताट येते. कसे तरी काहीतरी बनून आईसमोर ताट येते. आईलाही ते पाहून खूप भरून येते. आईलाही ते पाहून खूप भरून येते. कोण म्हणतं फक्त मुलीच घराची शान असतात. मुलंही तेवढीच गोड आणि छान असतात. मुलेही तेवढीच गोड आणि छान असतात. स्वतःसाठी वेळ दे सांगत असतो मला. स्वतःसाठी वेळ दे सांगत असतो मला. छंद आपले जोपास म्हणजे मजा वाटेल तुला. कुठे जायचं म्हटलं की म्हणतो सोडतो मी तुला. कुठे जायचं म्हटलं की म्हणतो सोडतो मी तुला. नको जाऊ एकटी, काळजी वाटते मला. काहीही काम असेल तरी वेळ काढतो थोडा. काहीही काम असेल तरी वेळ काढतो थोडा. थोडाच वेळ आहे म्हणतो सोडून येतो मला. थोडाच वेळ आहे म्हणतो पण सोडून येतो मला. खूप वेळ झाला की फोन येतो मला. खूप वेळ झाला की फोन येतो मला. किती वेळ झाला ग, का नाही आली घरा. किती वेळ झाला ग, का नाही आली घरा. उशीर होणार असेल तर येऊ का घ्यायला. उशीर होणार असेल तर येऊ का घ्यायला. शब्दात या किती काळजी झळकते. शब्दात या किती काळजी झळकते. यावरून तर एकमेकांचे प्रेम कळते.
यावरून तर एकमेकांचे प्रेम कळते. कोण म्हणतं फक्त मुलीच घराची शान असतात, मुलेही तेवढीच गोड आणि छान असतात, मुलेही तेवढीच गोड आणि छान असतात. जिम्मेदारी वाढली की सर्वच विभागतं, जबाबदारी वाढली की सर्वच विभागतं, म्हणून नात्यातलं प्रेम थोडंच कमी होतं, म्हणून नात्यातलं प्रेम थोडंच कमी होतं. शब्दांची जागा आता डोळे घेतात, शब्दांची जागा आता डोळे घेतात. सर्व काही तेच सांगून जातात, सर्व काही तेच सांगून जातात. तरी प्रेमाचा ओलावा तसाच असतो, तरी प्रेमाचा ओलावा तसाच असतो, ज्याला आपण शेवटपर्यंत जपत असतो, ज्याला आपण शेवटपर्यंत जपत असतो. कोण म्हणतं मुलीच घराची शान असतात, मुलेही तेवढीच गोड आणि छान असतात, मुलेही तेवढीच गोड आणि छान असतात. धन्यवाद.